अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी समर्थ भक्तांना माझा श्री स्वामी समर्थ. आपण दररोजच्या धकाधकी जीवनात बरेच काही शिकत असतो, पाहत असतो आणि या सर्व गोष्टीमध्ये आपण स्वामींचे चरण स्पर्श करत असतो, स्वामींची साधना करत असतो. स्वामींनी जे उपदेश आपल्याला दिला आहे, स्वामींनी जो मार्ग आपल्याला दाखवला आहे, त्या मार्गावर चालण्याचा आपण प्रयत्न करत असतो. अशाच या मार्गावर चालता चालता मला असे वाटले की चला, ज्या गोष्टीकडे सर्व जग आतुरतेने पाहत आहे, जी गोष्ट सर्व जग हाताळत आहे, आपल्या प्रत्येक चिंतेचे, आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर जग शोधत आहे, असा प्लॅटफॉर्म म्हणजे गुगल आणि विकिपीडिया. तर सहजच मला असे वाटले की आपण पण एकदा गुगलवरती, विकिपीडियावरती सर्च करून पाहू की गुगलचे, विकिपीडियाचे आपल्या स्वामी समर्थांविषयी, त्यांच्या भक्तांविषयी काय मत आहे, काय गुगल आपल्या स्वामी समर्थांविषयी म्हणत आहे आणि भक्तांविषयी त्यांचे विचार काय आहेत. जेव्हा मी सर्च केले, पाहिले, तर मला असे आ आढळले की स्वामी समर्थाबद्दल गुगलने, विकिपीडियाने खूप छान शब्दात लिहिले आहे. विकी विकिपीडिया म्हणते की स्व श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रय प्रभूंचे अवतार आहेत आणि त्यांनी समाजात लोकांना सद्भावना, सद्वृत्ती आणि योग्य विचार शिकवले, लोकांना योग्य आचरण शिकवले, त्यांना भक्तिमार्गावर आणले. भक्तिमार्ग कसा करावा आणि या भक्तिमार्गामध्ये त्यांनी टिकून कसे राहावे यासाठी त्यांना मार्गदर्शन केले. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना म्हणतात की मी तुझ्या पाठीशी आहे आणि या वचनाची परिपूर्ती करण्यासाठी स्वामींनी आपल्या भक्तांचे दुःख निवारण केले, त्यांच्या कष्टामध्ये त्यांचे सहकार्य केले, त्यांचे कष्ट निवारण्यासाठी स्वामींनी आशीर्वाद दिले. अशा प्रकारे स्वामींनी आपल्या कारकिर्दीमध्ये अनेक भक्तांचे दुःखाचे निवारण केले आणि स्वामींचा हा वारसा पुढे भक्तांनी सुरू ठेवला. गुगल व विकिपीडिया भक्तांविषयी म्हणते की स्वामी समर्थांचे भक्त हे खूप प्रेमळ, मयाळू आणि इतरांना मदत करणारे आहेत. ते सर्वांची सहायता करतात, मदत करतात, सर्वांना प्रेमाने वागवतात, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. स्वामींच्या भक्तांनी स्वामींचे विचार, आचार आपल्या जीवनात पूर्णपणे अनुकरले आहे. ते सन्मार्गावरती चालत आहेत. याच कारणामुळे आज सर्व जगामध्ये स्वामी भक्तांना मान सन्मान आहे. लोक त्यांच्याकडे एक विश्वासाच्या भावनेने पाहतात. चला तर आपण प्रत्यक्ष विकिपीडियामध्ये स्वामी आणि स्वामी भक्तांविषयी काय लिहिले आहे ते पाहूया.
विकिपीडिया स्वामी समर्थाविषयी लिहितो की स्वामी समर्थ ने विभिन्न संप्रदायों के लोगों की मदद की और उन्हें उच्चतर आध्यात्मिक ज्ञान प्रदान किया. उन्होंने अपने अनुयायियों को साधना, ध्यान और भक्ति की प्राकृतिक विधियों पर ध्यान केंद्रित करने का आदेश उपदेश दिया. स्वामी समर्थ एक ऐसे गुरु थे जिन्होंने अपने शिष्यों की श्रद्धा और विश्वास को महत्व दिया और उन्हें सही मार्ग पर चलने के लिए प्रेरित किया. उनके शिष्यों में एक अहम गुण था, सबकी सेवा करने की अद्भुत भावना. वे लोगों की मदद करने के लिए हमेशा तत्पर रहते थे और आध्यात्मिक मार्ग पर उनका पथ प्रदर्शन करते थे. अशा प्रकारे सर्व इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी आपल्या स्वामीविषयी खूप छान प्रकारे लिहिले आहे. आपल्यावरती, सर्व स्वामी भक्तावरती ही जबाबदारी आहे की आपण या शब्दांना खरे ठरवायचे आहे. कुठेही या भावनेला तडा जाता कामा नये किंवा आपल्याकडनं या भावनेला कुठल्याही प्रकारे ठेस पोहोचता कामा नये. आपणही सर्वांना दाखवून द्यायचे आहे की हां, स्वामींचे विचार आम्ही आमच्या जीवनामध्ये आचरण करत आहोत, स्वामींच्या आदेशाप्रमाणे आम्ही वागत आहोत आणि स्वामींची भक्ती आम्ही पूर्ण निष्ठेने करत आहोत. श्री स्वामी समर्थ.